नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता सप्टेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजार भावात येणार तीनशेची तेजी. पण सप्टेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की जेव्हामुळे आता सप्टेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार तीनशेची तेजी? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता सप्टेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार तीनशेची तेजी. पण सप्टेंबर महिन्यात आता असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता सप्टेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार तीनशेची तेजी आणि या तीनशेच्या तेजीमुळे अखेर सप्टेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार, चला जाणून घेऊया. जर हे जाणून घ्यायचं म्हटलं तर सुरुवातीला आंतरराष्ट्रीय बाजारभाव पातळीचा या ठिकाणी परिणाम कसा होणार समजून घ्या. कारण आपल्या देशांतर्गत बाजारामध्ये सप्टेंबर महिन्यात होणारी जी सोयाबीनची आवक आहे ती अत्यंत कमी होत असते. म्हणजे जे काही होणार आहे तर ते मित्रांनो आंतरराष्ट्रीय बाजारातून लक्षात घ्या. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपल्या सर्वांना माहित आहे की अमेरिकेमध्ये उत्पादन वाढीची जी आकडेवारी आली त्यामुळे आपल्याला बाजारभाव सीबॉटवर गडगडताना दिसला. आता किती प्रमाणात घटला तर जो बाजारभाव आहे मित्रांनो तो चार वर्षाच्या निच्चांकी स्तरावर म्हणजे नऊ पॉईंट तीस डॉलर प्रति बुशेल्स पर्यंत आला. आणि मी तेव्हाही सांगितलं होतं की बाबा ही पातळी एवढी खाली आली की याच्यापेक्षा जास्त खाली बाजारभाव टिकूच शकत नाही. सोयाबीनचा बाजारभाव दहा डॉलर प्रति बुशेलच्या खाली जागतिक बाजारात राहूच शकत नाही.
आणि मित्रांनो त्याची तुम्हाला या ठिकाणी जी आहे ती पूर्तता होताना दिसली. आणि बाजारभाव अवघ्या बहात्तर तासांमध्ये नऊ पॉईंट तीस डॉलर प्रति बुशेल्स वरून नऊ पॉईंट पंच्याहत्तर डॉलर प्रति बुशेल्स पर्यंत पोहोचला. आणि इथं सांगतो आणखीन एकदा, आणखीन याच्या तेजीहून कमीत कमी दहा डॉलर प्रति बुशेल्सला दोन ते चार दिवसात बाजार गवसणी घालणार. म्हणजे लक्षात घ्या की एका मर्यादेपेक्षा खाली बाजारभाव सुद्धा स्थिरावू शकत नाही. जागतिक बाजारामध्ये नऊ पॉईंट तीस डॉलर प्रति बुशेल्स पर्यंत बाजार आलता, म्हणून देशांतर्गत बाजारामध्ये भाव एकोणचाळीसशे ते त्रेचाळीसशेच्या दरम्यान आला. आता आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सुधारणा सुरू आहे, सुधारणा होत राहणार, यामुळे देशात भाव वाढणार. हे पहिलं कारण की ज्यामुळे सप्टेंबर महिन्यात बाजारभावात तेजी येणार. आणि त्यासोबत दुसरं कारण सांगतो की ब्राझीलमध्ये कसं आहे मित्रांनो, आता सप्टेंबर महिन्यापासून पेरणी सुरू होणार आहे सोयाबीनची. आणि ब्राझीलमधला शेतकरी विचार करतोय की बाजारभाव एवढा कमी आहे, मग मी सोयाबीनच्या ऐवजी दुसरं पीक घेतलं तर परवडते का? तर हो परवडते. कोणतं? तर मक्याचे, गव्हाचे. की या पिकांची लागवड केली तर त्याला मिळणारा निव्वळ नफा सोयाबीनच्या तुलनेत दुप्पट मिळतो. म्हणून तिथला कास्तकार बांधव या वर्षी सोयाबीनमधून काही प्रमाणात शिफ्ट होणार आहे. आणि जर ब्राझीलमधील शेतकऱ्यांनी सोयाबीनची पेरणी कमी केली तर भविष्यात मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आणि आपल्याला सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येताना दिसणार आहे. आणि लक्षात घ्या की याचा परिपाक आपल्याला सप्टेंबर महिन्यात दिसणार. आणि अमेरिकेमुळे आणि ब्राझीलमुळे सप्टेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात तीनशेची तेजी आली. आणि बाजारभाव जर तुम्हाला सांगतो चार हजार ते चार हजार पाचशेच्या दरम्यान वाढून पोहोचला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. म्हणजे लक्षात आलं का तुमच्या की बाजारभाव एवढा खाली आला, एवढा खाली आला. आता हिंदी मधली म्हण आहे की सनम हम इतना नीचे आ चुके हैं, इतना डूब चुके हैं की इससे नीचे अब क्या होगा, इससे ज्यादा क्या होगा. म्हणजे आता एक मर्यादाच ओलांडली आहे बाजार भावाने इथं की याच्यापेक्षा खाली भाव जाणार नाही. म्हणून लक्षात घ्या की तुम्हाला सप्टेंबर महिन्यात आरामशीर तीनशे तेजी दिसणार आहे आणि बाजारभाव चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान येताना दिसणार आहे. म्हणून मित्रांनो लक्षात घ्या, ही सुरुवात आहे. भविष्यामध्ये आता निवडणूक आहेत राज्यामध्ये आपल्या, आणि राजे हो याच्यामुळे बाजारभाव पुन्हा वाढणार आहे. लक्षात घ्या, सरकारनं दिलेला हमीभाव चार हजार आठशे ब्याण्णव, त्याच्यापेक्षा बाजारभाव तुम्हाला जास्त मिळण्याची शक्यता आहे. म्हणून चार हजार पाचशे पर्यंत जो भाव मिळणार आहे, म्हणजे आपण असं म्हणा सप्टेंबर महिन्यातील ही तीनशेची तेजी फक्त झाकी आहे, खरी तेजी तर आणखी बाकी आहे. आणि एवढीच या ठिकाणी विनंती करतो की ऑक्टोबर महिन्यात आपल्याकडे सोयाबीन आलं, चार महिन्याच्या कष्टानं आलं तर तात्काळ मित्रांनो आपला नफा व्यापाऱ्याच्या घशात घालू नका. सोयाबीन भीतीपोटी घाई गडबडीत लवकर विकू नका, एवढीच आपणास विनंती. मित्रांनो हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.